वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील भीमनगर येथे गेल्या अनेक वर्षापासून दर रविवारी सातत्याने सामूहिक त्रिशरण पंचशील व बुद्धवंदनाचा कार्यक्रम आयोजित करून या कार्यक्रमामध्ये दरवेळी वेगवेगळ्या प्रमुख वक्त्यांच्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. असाच कार्यक्रम आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात वय वर्ष पंच्याहत्तर असलेले वयोवृद्ध गायक आदरणीय मोकिंद जगतकर यांनी आपल्या पहाडी आवाजात शांत झोपल्या ज्वालामुखीला आज आली जाग, पाण्यास लागली आग हे सुंदर भीमगीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या या पहाडी व हृदयपूर्वक आवाजाने सभागृह अगदी मंत्रमुग्ध झाले होते. त्यांच्या या सुंदर भीमगीतास शिक्षक दिलीप भालेराव यांनी पाचशे रुपयाचे बक्षीस देऊन त्यांचा सन्मानही केला आहे. पाहूया हे सुंदर भीमगीत पाण्यास लागली आग.
झोपल्या ज्वालामुखीला आज आली जाग, आज आली जाग, पाण्यास लागली आग, पाण्यास लागली आग, पाण्यास लागली आग, आ, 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 आ. ही महाड मधली धरणी, ही महाड मधली धरणी, चवदार तळाचे पाणी. आ, आ, ही महाड मधली धरणी, चवदार तळ्याचे पाणी. आजवरी जे अस्पृश्यांचा, आजवरी जे अस्पृश्यांचा करीत होते राग, पाण्यास लागली आग, सुप्त झोपल्या ज्वालामुखीला, सुप्त झोपल्या ज्वालामुखीला आज आली जाग, आज आली जाग, पाण्यास लागली आग, पाण्यास लागली आग, पाण्यास लागली आग. आ आ आ आ. घातला तळ्याला वेढा, पाण्यात उसळला लढा. घातला तळ्याला वेढा, पाण्यात उसळला लढा, पाण्यात उसळला लढा, पाण्यात उसळला लढा. फणा काढून धावून आले, फणा काढून धावून आले, सनातनी ते ना, पाण्यास लागली आग. सुप्त झोपल्या ज्वालामुखीला, सुप्त झोपल्या ज्वालामुखीला आज आली जाग, आज आली जाग, पाण्यास लागली आग. आ आ आ पाण्यास कराया मुक्त, पाण्यात सांडले रक्त. आ पाण्यास कराया मुक्त, पाण्यात सांडले रक्त. ओंजळीतल्या आगीत केली, ओंजळीतल्या आगीत केली जातीयतेची राख, पाण्यास लागली आग. सुप्त झोपल्या ज्वालामुखीला, सुप्त झोपल्या ज्वालामुखीला आज आली जाग, आज आली जाग, पाण्यास लागली आग. आ, आ, जय भीम.
ठीक आहे, ही बाबासाहेब आंबेडकर चळवळ, राईट, इथे सांगणार होतो. <laughs> या अतिशय चांगला सुंदर गाणं गातल्या Vaijnath Gaikwad यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं आणि त्यांनी केले. मला तेच करायचं होतं की बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे. माता भगिनींनो, अडाणी जनता होती, परंतु बाबासाहेब.